टेन्शन असं आलंय की कसं असतंय ना, काही लोकांची प्लॅनिंग असते दोन बेबीची, हो की नाही कोमल? तर अचानकपणे जर का तुम्हाला twins आणि पहिली एक मुलगी असे तीन जण होत असले तर पहिल्या मुलीचा ताण येतो की बाबा तिचं कसं होणार. तर आम्हाला थोडं टेन्शन आलेलं आहे परीचं कसं होणार, कारण की ते दोन झाल्यानंतर आता एक असलं असतं तर ठीक आहे बाबा परीला.
मला घेईन एक आजी घे, एक पिल्लू मी घेईन आणि परी हातात चला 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 दवाखान्यात चला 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 शॉपिंगला चला.
नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर इकडे माझ्यासोबत आहे परी. परी इकडे एक मिनटं, एक सेकंड इकडे. हा इकडे दाखव की मला, तू काय घेतलं दाखव मला. तुम्हाला एक सेकंड परी दाखवतो मी. परी इकडे बाळा,
दाखव
चल माझ्याकडे ये, पप्पाकडं.
पप्पाला, पप्पाला दाखव,
हा चल दाखव इकडे, पप्पाला दाखव. हा, इकडे.
दाखव पप्पाला.
हा हाय करा एकदा, पप्पी द्या. बेटा बर्थडे कोणाचा आहे? तुझा नाही ना बाळा, तुझा बर्थडे झाला की नाही?
दीदीचा
झाला की नाही तुझा बर्थडे? झाला ना? तुला गिफ्ट किती आले? इकडे इकडे गिफ्ट आले ना तुला? हां, हॅपी कर, हॅपी कर एकदा. बर, पप्पाची कॅप कुठे, टोपी कुठे पप्पाची टोपी? हां, तर विषय असा झालेला आहे की चला बोललो की आज तुमच्यासोबत थोडं डिस्कशन करूया, थोडं बोलूया, कारण की 2 दिवस झाले व्हिडिओ काही रेग्युलर येत नाही आहे, तर थोडेफार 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 त्रास होईलच व्हिडिओचा.
तिकडे आरशाला देवे आरशाला, आरशाला टोपी आण आरशाला.
बाकी आपल्यासोबत आहे कोमल मॅडम, ज्या आपल्याला थोडं डोकं लावणार आहेत, तर त्यांच्या मत जाणून घेऊया एकदा काय म्हणणं आहे.
कपाट लाग.
तर काय हो, तुम्हाला जेवण जात आहे का आता?
नाही.
नाही अजून.
अरे
तुम्हाला भाज्यांचे वास येत आहे? मग दोन बाळ खूप त्रास देत आहे का? खूप त्रास देत आहे, अवघड आहे. तर आम्हाला जरा टेन्शन आलेलं आहे. टेन्शन असं आलं आहे की कसं असतंय ना, काही लोकांची प्लॅनिंग असते दोन बेबीची, हो की नाही कोमल? तर अचानकपणे जर का तुम्हाला twins आणि पहिली एक मुलगी असे तीन जण होत असले तर पहिल्या मुलीचा ताण येतो की बाबा तिचं कसं होणार. तर आम्हाला थोडं टेन्शन आलेलं आहे परीचं कसं होणार, कारण की ते दोन झाल्यानंतर आता एक असलं असतं तर ठीक आहे बाबा परीला आपण बरोबर लक्ष दिलं असतं, पण कोमल ॲक्च्युअलमध्ये त्या दोन सोबत जास्त कनेक्टेड राहणार आणि जास्त त्यामध्ये बिझी राहणार. आता परीची शाळा देखील चालू होणार. परी आता नर्सरी, UKG, LKG जे काय असेल ते त्यामध्ये जाईल, तर तिच्याकडं प्रॉपर असं लक्ष देणं होणार नाही आहे, कारण की ती अजूनही ती मम्मीच्या अंगावर आहे बरीचशी, आणि आईला देखील ती खूप परेशान करते. आई तिकडे बसलेली, आई डोक्याला हात लावून का बरं बसली आहेस ग तू? हा का बसली आहेस
कुठं काय रे?
मग तू अशी का बसली आहेस? तू ये की इकडे जरा अलीकडे.
मी नाही येत आता.
ये अलीकडे ये.
नको.
काय त्रास होतोय तुला? तुला मला सांग. <laughs> ये इकडे.
मला काय नाही त्रास.
माझ्या मम्मीला काही त्रास होत नाहीये. बरं तुला काय वाटतंय आई, परिवार काय आहे, कसं?
परिवार मी सगळं लक्ष माझं परिवार असतं.
आई म्हणते की आईचं पूर्ण लक्ष तिचं परिवार असणार आहे, परंतु परीला जरा ते मम्मीपासून दूर राहत नाही, येऊन जाऊन ती मम्मीलाच मम्मीची आठवण येते किंवा मम्मीच्या आठवणमध्ये ती रडते. आणि ही अशी आईसोबत आजीसोबत जरा खेळते, पण कधी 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 वेगवेगळे रंग दाखवते. काय जसं की ती एक 8 दिवस झाले असेल है ना, 8 दिवस झाले ना ती शी होत नव्हती.
सापडली सापडली सापडली.
नाही हा.
हां, हे असे थोडे थोडे प्रॉब्लेम येत राहतात. मग तू काय विचार केलाय कोमल, तुला माहेरी जायचं आहे का?
पाहिन.
हां,
पाहिन.
पाहिन कोणाला पाहशील?
<laughs> विचार करीन म्हणलं मी.
विचार करेल. बरं, कसा अनुभव येतोय तुला ट्विन्सचा?
बाई.
वेगळाच आहे म्हणजे हिच्या टायमाला मला एवढं नाही, फक्त 15-20 दिवस खोकला होता आणि त्यातच जेवण नाही गेलं 15-20 दिवसात, तेवढं, बाकी काही नाही.
हो का? तर तसं तर आपले 30 तारखेला सोनोग्राफी होऊन रिपोर्ट्स वगैरे येणारच आहे, ते तर मी तुमच्यासोबत शेअर करेल तसं काही. आणि बाकी कोमलला तर त्रास तर चालूच राहणार आहे. तर मला ह्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये ज्या लेडीज आहेत ज्यांना twins आहेत, मला एवढं कळालेलं आहे की आपल्या लास्ट व्हिडिओला बरेचसे लोकांना कमेंट्स केले आहेत की आम्हाला twins आहे, आम्हाला twins आहे, आम्हाला हा त्रास झाला. तर मला असं वाटतं की तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आमच्यासोबत तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत, तुम्ही जे अनुभव घेतलेले आहेत ते आमच्यासोबत शेअर करा. आणि हां, एक गोष्ट झाली की जगात काहीलाच काय जुळे बाल होत आहे का, का यांना काय नवल आहे का, असं आहे का तसं आहे. तर हो, आमच्यासाठी ते नवलच आहे, कारण की आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये twins पहिल्यांदाच येणार आहे. हो की नाही आई?
हा.
आई कशी घेशील आई तू 3-3 लेकरं आहे?
हा.
घेईन मी बरोबर.
हा कशी ग?
घेईन ना. एक कोमल घेईन, एक मी असं घेईन.
हा हा.
चला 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 चला.
<laughs>
एक आजी घे.
एक कोमल घेईन, एक पिल्लू मी घेईन आणि परी हातात.
एक आजी घे.
चला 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 दवाखान्यात चला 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 शॉपिंगला चला.
आमच्या आईला खूप हारिक आहे बाबा, आणि आजीला पण खूप हारिक आहे. असंच काही आमच्या घरामध्ये वातावरण राहते. बाकी मॅडम, तुम्ही रेसिपीचे व्हिडिओज का बरं बंद केले? तो
चालू आहे ना.
कुठे चालू आहेत सांगा बरं तुम्ही. आज कुठला व्हिडिओ शूट केला आहे का काही तुमचं?
आहे पण पूर्ण नाही झाला ना.
तुम कुछ भी नहीं करते, तुम खाली बैठ के रहते हो. तुम्हें इस बात का कुछ लगता है ऐसा?
कुछ नहीं लगता.
कुछ नहीं लगता. तुम्हारी सास तुम्हें खिला ऐसे बेटा बिठा के खिलाती है, उस पर कुछ तुम्हारी टिप्पणी?
कुछ नहीं.
क्योंकि बहुत सारे लोग हमें कमेंट्स कर रहे हैं कि कोमल बैठ के खाती है, उसकी सास बहुत काम करती है और वो सास की जरा मदद भी नहीं करती. हो कि नहीं?
लोकांना माहित दिसते का मदत करते का नाही करत?
हिंदीमध्ये बोल ना तू.
सब मदत करते हो मैं तो.
<laughs> सब मदद करती बोले वो. काय
काम करने लगती हो मेरे को.
काम करने लगती बोल रहे हो, काम करने लगली.
तुमको क्या लगता?
तर माझं सांगू तुम्हाला, तुम्ही विचारत असाल की ओम दादा मधातच का बरं हिंदी बोलतोय, तर माझ्या डोक्यात एक प्लॅन चालू आहे की आम्ही हिंदी ब्लॉगिंगचं एक चॅनल चालू करणार आहे. तुम्हाला कसं वाटतंय सांगा, काय वाटतंय तुम्हाला याच्याबद्दल? कोमल काय वाटतंय? नको. ही पोरगी खूप ओरडते बरं का, हिचा आवाजच तुम्हाला व्हिडिओमध्ये जरा इरिटेट करत असेल, पण ठीक आहे. बाळ आपल्या घरामध्ये असलं की ते आरडाओरडा करणारच नाही का बाळा?
माझं बाळ छोटे, माझं पिल्लू,
हे बघ कसं बसलं बघा गाडी.
माझं पिल्लू, माझं पिल्लू. सांगू पप्पा, सांगू सांगू पप्पा, पप्पा पप्पा माझ्या तोंडात मारलं ना.
हे असं यांचं हो का ग? सॉरी म्हण मम्मीला, आईला सॉरी म्हण. कान पकड, कान पकड, कान पकड, कान पकड, कान पकड, कान पकड तुझे तुझे तुझे.
तेरी काय की झक मारी तूने. तू ये, तू ये, मैं कशाला है.
Sorry sorry.
चल ला एक पप्पी दे दे.
हा.
तू माझं पिल्लू, मी तुझी आई आहे ना? तू माझं पिल्लू, मी तुझी आई. गुडू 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 गुडू.
ए असं काही यांचं दिवसभर चालू राहतं. मी नेमकेच दुकानातून आलेलो आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करावं, नाही कोमल?
हो.
हो की नाही?
काय चिकेल काय झालं?
तर काय केलं आज तुम्ही जेवायला?
शेवग्याचे.
शेवग्याच्या शेंगा, भाकरी, खिचडी, शेपूची भाजी, पोळ्या. काय खायचं?
खूप काही केलंय तुम्ही तर. आणि तुम्हाला सांगू का, ह्या दोघी जे सासूना आहेत ना, ह्या मला डाएट फॉलो करू देत नाही घरामध्ये, माहिती आहे का? कारण की मी सकाळी विचार करतो की आज डाएट फॉलो करणं चालू करायचं आपल्याला, सकाळचा नाश्ता करतो आणि दुपारी आम्हाला भाजी पाठवून देता कसली. का बरं अशी करतेस कोमल तू?
चिकन नाही ना हे होत आता उन्हाळ्यामध्ये.
आता 3 दिवस द्या आठवड्यातून बाबा, पहिले 7 दिवस द्यायचे, आता 3 दिवस द्या.
एकादशी आहे पप्पा.
आता एकादशी उद्या, ठीक आहे बाबा, एकादशीला आम्ही असं खात नाही, एका दिवस मी स्किप करतो. पर एरवी तर थोडंफार थोडंफार करायला पाहिजे की नाही?
शनिवार एखादं सोमवार.
शनिवार, एकादश आणि सोमवार.
हा.
चतुर्थीला चालतं आम्हाला.
नाही रे,
नाही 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 चालत.
मग तुम्ही चतुर्थी कसं काय नाही म्हणल्या?
हो ना.
चतुर्थी महिन्याला एकदा येते बा.
हा.
बरं, पौर्णिमा अमावस्या
हा, काही वर नाही.
ते जमते.
ते जमते म्हणते, ठीक आहे. तर असं काय आहे म्हटलं चला तुमचं शेअर करा. आणि म्हणजे ज्या दिवशी हा तुम्ही व्हिडिओ बघता त्या दिवशी आई सुदर्शनच्या मुलीचा बड्डे, हो की नाही कोमल?
हो, तर तिला विश करा.
तर तो बड्डेचा व्हिडिओ उद्या येईल, कारण की मीच तिकडं खूप उशिरा जाणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ शूट पण खूप उशिरा होईल. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि कालच्या व्हिडिओला एक कमेंट्स आली की दादा please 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 video मोठा बनवत जा. तर मी माझ्या हिशोबाने बरोबर 11-12 मिनिटाचा व्हिडिओ असतो, पण कधी कधी जरा 9-10 मिनिटाचाच व्हिडिओ होतो, तर थोडं सांभाळून घ्या. ही किती ओरडते पोरगी.
झाली शांत. तर चला आता मी तुम्हाला काय करतो, सकाळीच भेटतो काय. चला आता आम्हाला जेवण करायचे, पटकन दिवशी आवरतो आणि सकाळी भेटतो. तर नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. इकडे आहे कोमल बसलेली आणि जसं की तुम्हाला रात्री सांगितलं होतं की मी सकाळी परत भेटेल, तर यांना केलेले पहा साबुदाणा पापड. एकदम सोपी पद्धत आहे करायची साबुदाणा पापडची. सगळं सांगते कोमल ते, हे बघ. तर मस्त झालेले. ही रेसिपी आईच्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. ओके कोमल, मीठ थोडं कमी पडलं I think.
नाही.
असंच पाहिजे.
हां, तर चला आता वाजता 11 आणि आम्हाला निघायचं आहे पटकन दिशी. तर आम्ही निघतोय आता तिकडे पटकन. किती वेळ तुला आवरायला?
अर्धा.
अर्धा तास. उठा की मग, बसू नका, उठा, चला उठा उठा, लवकर लवकर उठा उठा मग.
तुम्हाला डबा नाही द्यायचा?
नाही, दाबायचा काही विषय नाही वाटतं आज. मग काय करावं मग समजा ना आता.
भाजी झाली, पोळी भाकर खाऊन जाय बा.
मी घरी येईन डबल एकदा. चला मित्रांनो, निघायचं आहे मला पण. परीची आंघोळ झाली, परी गेली बाहेर आणि परी रात्री खूप रडली. का रडली ग?
पाय दुखले ना.
काल ती आयुष्यात तिच्या पहिल्यांदा लपंडाव खेळली. हं?
हा, प्रांजल त्यांच्यासोबत.
खूप पळाली आणि तिचे पाय दुखू लागले, म्हणून जे रडत उठली 1 वाजता, 1 वाजता रात्री,
दुपारी खेळले ना, संध्याकाळी गेले त्यांच्या घरी परत खेळायला.
रात्री 1 वाजता जे रडत उठली, डायरेक्ट खाली घेऊन आलो आईकडं. म्हणजे इथं खाली झोपले आणि मी वरती झोपलो. पण हो, पाय दाबून दिले जरा तिचे.
विक्स लावला पायाला. हम्म.
नुसतं पळत राहते पोरगी, नुसतं पळत राहते काय. आणि अजून आता हे 2 बाळ होणार आहे, त्याचा परिवार काय असर पडेल नाही ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण की ते जुळे होण्यात आमची काही चुकी नाही त्यामध्ये. आहे कोमल,
हम्म.
अचानक होत असतात. तर त्यामध्ये आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला असं झालेलं आहे का, की तुमची पहिली मुलगी किंवा पहिला मुलगा आहे, नंतर तुम्हाला 2 जुळे झाले आणि त्यानंतर तुम्हाला हा सगळा प्रॉब्लेम फेस करावा लागला आहे. आम्हाला शाळेचं थोडं वाटतं आहे, परी शाळाचं आता चालू होईल तर त्यानंतरच आम्हाला वाटतं की थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. बाकी तुमचं काय मत आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी बघितलेलं आहे बरेचसे लोक व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब आवर्जून करा आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक लाल कलरचं हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही व्हिडिओ माझा इथपर्यंत बघितलेला आहे. बाकी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना आणि बाय बाय.